स्पॅम कॉल्स येतात, काही फ्रॉड कॉल्स येतात, तर त्याची तक्रार करणं वगैरे या सगळ्या गोष्टी आपण संचार साथी ॲपमध्ये करत असतो. आता सरकार आमच्यावरती कशा प्रकारे वॉच ठेवेल किंवा आमची प्रायव्हसी धोक्यात आली आहे का, असे प्रश्न उपस्थित करण्यात आले. संचार साथी ॲप हे वापरणं का कंपल्सरी आहे? मंडळी, आजच्या दिवसात एक महत्त्वाची बातमी समोर आली, ती म्हणजे संचार साथी ॲप आता इथून पुढे कंपल्सरी असणार आहे किंवा ते तुमच्या मोबाईलमध्ये प्री इन्स्टॉल्ड असेल आणि जर तुमच्याकडे आधीच मोबाईल असेल, जुना मोबाईल असेल तर अपडेटच्या माध्यमातून ते तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल होणार आहे. आता या सगळ्यानंतर सोशल मीडियावरती चर्चा सुरू झाली ती म्हणजे हे सरकारी ॲप आहे आणि सरकार आमच्यावरती वॉच ठेवणार आहे का, असा प्रश्न नेटकऱ्यांच्या समोर आला आणि ही सगळी चर्चा रंगू लागली. नेमकं घडतंय काय, संचार साथी ॲप कशासाठी आहे, ते कंपल्सरी का होणार आहे आणि खरंच सरकार तुमच्यावरती वॉच ठेवणार आहे का, या सगळ्या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी अमित गद्रे, News18 लोकमतच्या टेकचेक व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, संचार साथी ॲप जे आहे ना, तर त्याचे बरेच उपयोग आहेत. खरं तर हरवलेला फोन आहे किंवा फोन चोरी झालेला आहे तर तो शोधण्यासाठी आपल्याला मदत होते. बनावट IMEI number जर काही असतील तर ते डिटेक्ट करणं सोपं जातं. यानंतर आपल्या नावावरती किती सिम कार्ड आहेत याचा शोधसुद्धा यातून घेता येतो. संशयास्पद जर काही कॉल तुम्हाला आले असतील, जसे स्पॅम कॉल्स येतात, काही फ्रॉड कॉल्स येतात, तर त्याची तक्रार करणं वगैरे या सगळ्या गोष्टी आपण संचार साथी ॲपमध्ये करत असतो. आता आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरवरून किंवा ॲप स्टोअरवरून हे आपल्याला इन्स्टॉल करावं लागत होतं, पण इथून पुढे आता हे प्री इन्स्टॉल्ड असणार आहे. म्हणजे मोबाईल कंपन्यांना हे कंपल्सरी असेल की मोबाईल विकतानाच त्यापूर्वीच हे ॲप्लिकेशन तुमच्या फोनमध्ये इन्स्टॉल करून द्यावं लागणार आहे. आता जर जुना फोन असेल तर त्या जुन्या फोनमध्ये अपडेटद्वारे 90 दिवसामध्ये हे ॲप्लिकेशन तुम्हाला द्यावं लागणार आहे. त्यामुळे अशी सगळी बातमी समोर आली आणि या सक्तीच्या निर्णयानंतर अनेक प्रश्न उपस्थित केले जाऊ लागले. आता संचार साथी ॲप हे प्री इन्स्टॉल असणं अनिवार्य असल्यानंतर प्रश्न काय आले, तर गोपनीयता आपली जी आहे, प्रायव्हसी जी आहे, तर त्यावरती काही प्रश्नचिन्ह उभारतंय का, अशी नेटकऱ्यांमध्ये चर्चा सुरू झाली. यामध्ये काय होणार आहे की आता आपले कॅमेऱ्याचा ॲक्सेस द्यावा लागेल, फोन कॉल जे आहेत त्याचा ॲक्सेस द्यावा लागेल, मेसेजचा ॲक्सेस आहे, लोकेशनचा ॲक्सेस आहे. त्यामुळे सरकार आमच्यावरती वॉच ठेवेल का, अशी भीती अनेकांना वाटू लागली. काही तज्ज्ञ असतील किंवा नेटकऱ्यांना हे प्रश्न समोर यायला लागले. आता या सगळ्या गोष्टींचा ॲक्सेस असल्यानंतर आणि त्यात हे सरकारी ॲप्लिकेशन असल्यानंतर सरकार आमच्यावरती कशा प्रकारे वॉच ठेवेल किंवा आमची प्रायव्हसी धोक्यात आली आहे का, असे प्रश्न उपस्थित करण्यात आले. आता या सगळ्यामध्ये नेमकं काय घडतंय, खरंच आपल्यावरती वॉच ठेवला जाईल का, संचार साथी ॲप हे वापरणं का कंपल्सरी आहे, तर याबद्दल असं सांगण्यात येतंय की याद्वारे जे युजर्स आहेत त्यांच्या सुरक्षेसाठी ॲप्लिकेशन गरजेचं असणार आहे, त्यासाठी हे प्री इन्स्टॉल असणं गरजेचं आहे. बऱ्याच लोकांना माहिती नसतं की हे ॲप्लिकेशन काम कसं करतं, मग ते डाउनलोड अनेक लोक करत नाहीत, तर ते लोकांना माहिती व्हावं असा उद्देश सरकारचा आहे असं सांगितलं जात होतं. मात्र प्रायव्हसीवरती जेव्हा प्रश्न उपस्थित केले जाऊ लागले त्यावेळेला काही नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केला, अनेक लोकांनी प्रश्न उपस्थित केले की आमच्यावरती वॉच ठेवला जाईल का? आता या सगळ्या संदर्भात खरंच सरकारची भूमिका काय आहे किंवा संचार मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया नेमकं काय म्हणालेत हे सुद्धा आपण एकदा ऐकूया.
क्या है Sanchar Saathi? Sanchar Saathi एक ऐप है और एक पोर्टल है जिसके आधार पर हर एक उपभोक्ता अपनी सुरक्षा अपने हाथों से कर पाता है. ये जन भागीदारी का एक कदम है. इसमें लोगों को ऑब्जेक्शन नहीं, लोगों को स्वागत करना चाहिए. इसके आधार पर जब आप मोबाइल फोन खरीदते हो, उसके आधार पर IMEI number fake है कि जेन्युइन है, उसका रिकग्निशन आप Sanchar Saathi App के आधार पर कर सकते हो. आज तक Sanchar Saathi पोर्टल के 20 करोड़ डाउनलोड हुए, ऐप के 1.5 करोड़ से ज्यादा डाउनलोड हुए. और ये सफल क्यों है? ये सफल इसलिए है क्योंकि देश का हर नागरिक इस अभियान का साथी बनना चाहता है कि वो स्वयं जन भागीदारी के आधार पर अपनी सुरक्षा नियमित रूप से कर पाए. एक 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 मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट. आज तक करीब करीब 1.75 crore mobile connections, fraudulent mobile connections इस जन भागीदारी के आधार पे ही डिस्कनेक्ट हुए. करीब करीब 20 लाख फोन जो चोरी हुए थे उनको ट्रेस किया गया है. 7.5 लाख फोन जो चोरी हुए थे उनको वापस उपभोक्ता के हाथ पे पहुंच चुका है. करीब 21 लाख फोन उपभोक्ताओं के रिकग्निशन और रिपोर्टिंग के आधार पर ही डिस्कनेक्ट हुए हैं. तो एक तरफ जहां दूरसंचार के आधार पर देश का एक एक नागरिक कनेक्ट हो रहा है, वहीं दूरसंचार के आधार पर कई ऐसी शक्तियां भी हैं जो इस दूरसंचार की सुविधा का दुरुपयोग करके लोगों के ऊपर फ्रॉड कर रही हैं, लोगों का पैसा ले जा रही हैं, लोगों के फोन्स चोरी कर रहे हैं और उसकी सुरक्षा में जनता की भागीदारी हो, इसके आधार पर Sanchar Saathi App का नियम हमने बनाया है. अब एक मिनट, एक मिनट. इसके आधार पर ना कोई स्नूपिंग है, ना कोई कॉल मॉनिटरिंग है. अगर आप चाहते हो तो इसको आप एक्टिवेट करो, अगर आप नहीं चाहते तो इसे एक्टिवेट मत करो. सुनिए ना, अगर आप इसको अपने फोन पे रखना चाहते हो तो रखो, अगर आप इसको डिलीट करना चाहते हो तो डिलीट करो. जिस तरीके से उदाहरण के तौर पे आपके फोन पे जब आप फोन खरीदते हो तो उस पे कई ऐप्स आ जाती हैं, जैसे गूगल मैप्स भी आ जाता है. अब आपको गूगल मैप इस्तेमाल नहीं करना है तो आप डिलीट कर लो, अगर आपको संचार साथी इस्तेमाल नहीं करना है तो डिलीट कर दो.
इसका मतलब ये ऑप्शनल है सर?
ऑब्वियसली डिलीट कर सकते हो आप, कोई प्रॉब्लम नहीं है.
तर आता एकीकडे सरकारची अशा पद्धतीची भूमिका आहे आणि नेटकऱ्यांमध्ये अनेक प्रश्न आहेत, त्यामुळे इथून पुढे आता या सगळ्या कंपन्यांना 90 दिवसांची वेळ असणार आहे की तुम्ही अपडेटद्वारे ते ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये कंपल्सरी असणार आहे. त्यामुळे हे ॲप्लिकेशन तुम्ही वापरताय का किंवा प्री इन्स्टॉल आल्यानंतर याचा फायदा होईल असं तुम्हाला वाटतं का, किंवा या सगळ्या सरकारच्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बघत राहा News18 Lokmat.